काल मुख्यमंत्री संभाजीनगरमध्ये आले होते. त्यांना जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात आमचं काम सुरू आहे, आम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करू आणि आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत, त्यामुळं आम्ही ते काम करू.
एक वर्ष झालं ना, किती दिवस तुम्हाला सहकार्य पाहिजे तेच करणार? एक वर्ष झालं ना तेच काम करणार. काम किती दिवस असतं? 4-8 दिवस, वर्ष वर्ष नसतं ना काम चालू करतो आपण. इतक्या दिवस कुठं काम चालू असतं? तुम्हाला तातडीनं लगेच त्या 2-3 दिवसाच्या आत तुम्हाला अंमलबजावणी सगळ्या मागण्याची करावी लागणार. नुसतं मराठी तुम्हाला माफ नाही करणार आहे. फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्यांची तातडीने या 2-4 दिवसाच्या आत अंमलबजावणी केली पाहिजे.
नोंद सापडलेल्या कुणबी नोंदीच्या आधारे मराठ्यांच्या सगळे सोयऱ्यांनी ओबीसी जात प्रमाणपत्र द्या अशी तुमची मागणी आहे. तसंच हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅजेटची तुमची मागणी आहे. तर मुख्यमंत्री म्हणाले की पॉझिटिव्ह वक्तव्य केले. जस्टिस शिंदे आणि शुक्रे समिती काम करत आहे आणि जर त्यांनी सगळे सोयरे का गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला तर आपली प्रतिक्रिया काय राहील?
सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. आमच्या व्याख्येप्रमाणे सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तातडीने पाहिजे, लगेच त्याच्या आठ 2 दिवसाच्या आत. ज्याची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणे, त्यासाठी निर्णय घेणं आवश्यक आहे. ती नाही गॅजेटसुद्धा या 2-4 दिवसाच्या आत सरकारने लागू करायला पाहिजे लगेच. या 2-4 दिवसाच्या आत मराठा आणि कुणबी एकच आहे, 83 क्रमांकाला आहे, त्या कायद्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. या 2-3 दिवसाच्या आत ही सरकारची जबाबदारी. या 8-9 मागण्या त्या 2-3 दिवसाच्या आत सरकारने त्याची अंमलबजावणी करावी. राजकीय भाषा मी बोलत नाही. त्यानंतर मला त्या वळणावर जायला लावू नका फडणवीस साहेब, आणि मला भागही पाडू नका त्या वळणावर जायला. त्या 2-3 दिवसाच्या आत, 2-4 दिवसाच्या आत सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा. नुसता येता काळ तुम्हाला अवघड असणार 2024 साली.
तुम्ही 4 दिवस, 4 दिवसांना अंमलबजावणी 4 दिवसात आत असं करावी म्हणताय, म्हणजे तुम्ही ह्या 4 दिवसात झालंच पाहिजे असं तुमचा इशारा आहे का, किंवा त्याच्यानंतर काय मग?
मला राजकीय भाषा बोलायचीच नाही, त्यामुळे ह्या 2-3 दिवसाच्या आत सरकारनं अंमलबजावणी करावी आमच्या सगळ्या मागण्यांची. कायदेशीर आहेत, कायद्याच्या चौकटीत टिकणाऱ्या आहेत. मराठा आणि कुणबी एक 83 क्रमांकाला आहे, त्याची फक्त अंमलबजावणी करायची. सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढलेली आमच्या व्याख्याप्रमाणे त्याची फक्त अंमलबजावणी करायची.
ज्याची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचा निर्णय करायचा आहे. तीनही गॅजेट हैदराबाद सातारा संस्था आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट ते लागू करायचे. ते 2, 3, 3, 4 दिवसाच्या आत होऊ शकतो. सगळ्या राज्यातल्या सरसकट केसेस मागे घ्यायच्यात, त्या 3-4 दिवसाच्या आत होऊ शकतो. ते होऊ शकतं. शिंदे समिती काम करत नाही आहे, रॅपर तपासण्याचं कामसुद्धा सुरू होऊ शकतं. फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं. EWSमधून पोरांनी अर्ज भरलेले, त्या पोरांचे अर्ज रद्द केले जात आहेत. शिंदे साहेबांनी ठरवलं, फडणवीस साहेबांनी ठरवलं तर ते EWSमधून फॉर्म भरलेल्या सगळ्यांना न्याय मिळू शकतो. ज्या 9-10 मागण्या दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी 2-4 दिवसाच्या आत, ह्या 2-3 दिवसाच्या आत सरकारनं तातडीनं करावी. आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी या मागण्याकडे लक्ष घालावं, कारण फडणवीस साहेबांना आता आम्ही संधी दिलेली. आम्ही राजकीय भाषा बोलत नाही, बोलणार पण नाही. तुम्हाला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. आता फडणवीसांना संधी आहे, त्यांनी आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी.
अल्टिमेटम आहे 4.
नसता दोषी मराठ्यांचं कल्याण न होऊ द्यायला ही दोषी पूर्ण फडणवीस साहेब असणार असा मराठा समाज आता ठरवणार आहे. कारण संधी दिलेली असतानाही करत नाही, त्याचा अर्थ मराठ्यांचं वाटोळं व्हावं हे फडणवीसांना वाटतं. मराठ्यांच्या पोराचं चांगलं होऊ नये, मराठ्यांविषयी दोष आहे. अन्याय करणारा या राज्यात कोण व्यक्ती तर फक्त फडणवीस. गरिबांवर मराठ्यांवर अन्याय करणारा फडणवीसच आहे. म्हणून फडणवीस साहेबांनी संधी घ्यावी, दिली संधी, त्याचा फायदा उचलून मराठ्याच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी फडणवीस साहेबांनी करावी. आम्हाला राजकारणाचं देणं घेणं नाही आणि एक शब्दसुद्धा मी या 5-7 दिवसात राजकीय बोलत नाही. मला त्या वळणावर नेऊ नका. मी जर त्या वाटेवर आलो, तुम्ही जर नाही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी केली तर मग म्हणायचं नाही माझ्या नावाने पाडापाड्या कशा झाल्या, उभा कसे केले, निवडून कसे आणले, मग बोंबलायचं नाही माझ्या नावाने, वाटोळं का झालं इतकं राजकीय त्यांचं.
अल्टिमेटम आहे शेवटचं.
त्यांनी ठरवायचं त्यांना काय वाटतं, ही संधी वाटती का ह्या संधीचं सोनं करायचं काय वाटतं हे त्यांनी ठरवावं, अर्थ त्यांनी काढावा. आता मला माहीत नाही काय. आम्ही प्लेन आहेत, एकदम प्लेन, आम्ही सरळ आहेत, प्रामाणिक आहेत. त्यांना संधी दिली, आम्हाला राजकारणात जायचं नाही, आम्हाला काय बाकीच्या गोष्टीचं देणं घेणं नाही. त्यामुळे आमच्या मागण्याची सगळ्या अंमलबजावणी करा, इतकंच आमचं म्हणणं आहे. मला राजकीय वाटावर फडणवीस साहेबांनी जाऊ देऊ नये.
त्यांना दिलेली संधी जो फायदा करतो समाज उघड्या डोळ्यानं बघतो आपला फायदा कोणी झाला. त्यांनी त्यांचं आता ठरवायचं काय करावं. वरून माया नावाने 2024ला बॉम्बलायचं नाही, हे काय झालं
तुम्हाला सगळे सोयऱ्या संदर्भात आश्वासन दिलं होतं, मात्र तुम्हाला त्यांनी असं देखील म्हटलं होतं की काय काय प्रक्रिया होती तुम्हाला सांगितलं जाईल, मात्र तुम्हाला काही सांगितलं गेलंय का?
काय सांगा आता किती दिवस प्रक्रिया सांगा नुसती प्रक्रिया सांगा किती दिवस, त्याला काही लिमिट असते की नसते? इतके मूर्ख समजतात का तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकाला? मराठा इतकं मूर्ख समजता का सरकार झालात म्हणून? प्रक्रिया सुरू आहे, 7-7 महिने प्रक्रिया असते का?
हा झुलवण्याचा प्रकार आहे का फक्त?
अहो मूर्खात काय समजायला लागले दुसऱ्याला. या 2-3 दिवसात सगळे विषय मार्गी लावाय. 2-4 दिवस हा सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा 2-4 दिवसात. जास्त नाटकं करायचे नाही. प्रक्रिया चालू आहे, वाचित होतं, अभ्यास सुरू आहे, हरकती आल्या तर हे बघतो आणि ते बघतो, केसेचं तेच पोलिस बघतेत, आमकं बघतेत, नाटकच नाही करायची. काम सुरू आहे आणि पुढं झोला झोलीत व्हायची नाही. या 2-4 दिवसाच्या आत सगळा तुकडा पाडायचा अंमलबजावणी. दिली संधी तिथं फडणवीसांनी सोनं करायचं. हा नसता मी जर रस्त्यावर आलो ना, मी जर राजकीय वाटावर जर आलो, त्या रस्त्यावर आलो, खेळ खलास तुमचा. मला त्या वाटावर नेऊ नका राजकारणात.
पाटील, मराठा समाजाकडून आशा प्रलंबित झाल्या होत्या की 17 सप्टेंबरच्या दिवशी मराठवाड्यातल्यांना तरी आरक्षण दिलं जाईल असं म्हणजे वाटत होतं. मराठा समाजाही चर्चा.
येड्यात काढीत रे, येड्यात काढीत ते लोकाला. मराठ्यांचं असं नुसतं म्हणायचं देऊ, धनगर बांधवांचं असं नुसतं देऊ, नुसते नादी लावी ती सगळ्या जातीला आणि येड्यात काढीत आणि सत्ता भोगीत.
बोला बोला.
सगळ्या 18 पगड जातीला येड्यात काढीत.
ओके ओके.
त्यांनी काही मागण्या केल्या, मुसलमानांनी काही मागण्या केल्या, दलितांनी काही केल्या की येड्यात काढणार. हो हो म्हणणार उद्या परादिशी ते येड्यात काढतात. गोरगरीब ओबीसीच्या काही मागण्या आहेत नुसतं येड्यात काढणार आहे. शेतकऱ्याच्या मागण्या आहेत नुसतं येड्यात काढणार आहे लोक. नुसतं पागल समजणार आणि सत्तेवर जाणार. त्यावेळेस सुट्टी नाही. आता मी म्हणून सांगतो, मला राजकीय भाषा बोलायची नाही. आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. मला माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही. तुम्ही नाही दिलं तर 2024ला माझ्या नावाने बॉम्बलायचं नाही. हे काय झालं मग उद्ध्वस्त करून टाकीन सगळं राजकीय करिअर, कोणाचं ठेवणार नाही. आयुष्यात कवा पश्चाताप आला नसेल इतका भयान पश्चाताप येईल तुम्हाला. म्हणून फडणवीस साहेबाला संधी, आमच्या मागण्या या 2-4 दिवसाच्या आत सगळी अंमलबजावणी करून टाका. ते राजकारण तुमचं तुम्हाला लपलाप. जो समाजाचा फायदा करतो तो समाज उघड्या डोळ्याने बघतो आपला फायदा कुणी केला, नंतर बोंबलायचं नाही. चला धन्यवाद.
नाही, काल मुख्यमंत्री म्हणाले सहकार्य करा असं देखील म्हटले.
मुख्यमंत्री असं म्हटले की
सरकारची जी भूमिका आहे ती सहकार्याची आहे आणि आंदोलकांनी देखील सहकार्य केलं पाहिजे. मराठा
मराठा समाजाने सहकार्य करावं, समजून घ्यावं.
भारतात अशी जात नसेल की जिने वर्षभर सरकारला सहकार्य केलं, ती मराठा जात वर्ष झालं सहकार्य करतोय. आम्हाला काहीतरी मर्यादा आहे.
आम्हाला पण काहीतरी मर्यादा, आमच्यावर काही जबाबदारी समाजाची. तुम्हाला वर्ष वर्ष झालं मदत करतोय आम्ही, सहकार्य करतोय, तरी तुम्ही सहकार्यच करा म्हणत असाल, कोणती सत्ता चालवता तुम्ही आणि कशाला चालविता ती, कशाला चालविता ती? एक वर्ष झालं सहकार्य करतो, उलट तुम्हाला वाईट वाटायला पाहिजे की एक वर्ष झालं सारखं आंदोलन सुरू आहे. वाईट वाटायला पाहिजे त्यांना की महिला सुद्धा लाखांना रस्त्यावर आहेत, कोटींना समाज रस्त्यावर. लाज वाटायला पाहिजे त्यांना स्वतःला की एक वर्ष आंदोलन सुरू आहे आणि आपण काहीच करू शकणार. त्यांना मनानेच लाज वाटली पाहिजे. आमचं सहकार्यच आहे. सहकार्य किती दिवस करायचं? 2-4 दिवसाच्या आत विषय मार्गी काढा सगळे. तुम्हाला प्रामाणिकपणा सांगतो फडणवीस साहेब, सगळे विषयाची अंमलबजावणी करा.
मुख्यमंत्री असं म्हटले की आमचं पोटात एक आणि ओठात एक असं नाही, दिलेला शब्द पाळणार, कायद्याच्या चौकटीत बसणार आणि टिकणारं आरक्षण देणार असं मराठा समाजाला आश्वासन दिले तुम्ही.
मुख्यमंत्र्यांच्या पोटात काय नाही पोटात काय नाही म्हणतायत ना ते, तेच आम्ही म्हणतो, म्हणून तर वर्षभर सहकार्य केलं. आता किती दिवस आल्या ना नाही जवळजवळ तुमचा आता पोळा किती दिवस आम्ही तुम्हाला मानतोय, सहकार्य करतोय, याचा अर्थ मराठा संपवावा तुम्ही असं नाही ना त्याचा अर्थ होत. फडणवीसांचं ऐकून तुम्ही आमचा मराठा समाज संपवावाच असं नाही ना. आम्ही तुम्हाला सहकार्य वर्षापासून करतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही समाजच मराठ्याचा संपवून टाकावं सगळा फडणवीस ऐकून, असं नाही ना होत कधी.
शंभूराज देसाईंनी हैदराबाद गॅजेटच्या सर्टिफाईड कॉपी ज्या आहेत त्या मागवल्यात आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवर सरकार जे आहे ती कार्यवाही सुरू काम चालू आहे असं ग्वाही त्यांनी दिली आहे.
काम चालू करायला काय खडी डांबरीकरण करता का तुम्ही? मुरुम आणून टाकायचं का तुम्हाला? काम चालू म्हणजे काय? आम्हाला हे 2-4 दिवसाच्यात आमचे विषय सांगा, बाकीचे काय माहीत नाही आम्हाला. आमच्या सगळ्या विषयाची अंमलबजावणी 2-4 दिवसाच्या आत सांभाळा. काम सुरू आहे, छाननी सुरू आहे, सगळ्या सोयऱ्याचं बघणं चालू आहे, हरकती बघणं चालू आहे, ते नाटकच नाही सांगत. 2-4 दिवसात विषय संपला. हे 2-3 दिवस जाऊन देऊ नका जास्त. 2-3 दिवसाच्या आत ते आता बघू, नसतं तर बघू, नाविलाज आहे त्याला. 2-3 दिवसाच्या आमचे विषय संपला.
हा सहावा उपोषण आहे, हा आरपारची लढाई म्हणताय.
चालूच आहे. मी आता राजकीय शब्द वापरणार नाही, मी पहिल्या दिवशी वापरत असतो, ते मी वापरलेलं नाही, त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या. हा,
पाटील, पण ही शेवटची संधी का त्यांना?
नाही मी काय आता दिली नाही, मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही, केलं नाही एक सुद्धा. 4-5 दिवसात दाखवा मला, ते केलं नाही, राजकीय भूमिकाबद्दल बोललो नाही. मी आता फडणवीसांना संधी दिली, तुम्ही द्या, तुमचा फायदा होईल. तुम्हाला द्यायचंच नाही, फायदे कसं काय करील समाज? तुम्ही म्हणता ना माझ्या तोंडात राजकीय भाषा आहे, आमच्या समाजाचा फायदा दुसरा झाला, हे दोन विषय म्हणता ना तुम्ही. तुम्ही देणारच नाही तर तुम्हाला फायदा कसा होईल? तुम्ही दिल्यावर समाजाला दिसतंय ना कोणी फायदा केला. आणि राजकीय भाषा तोंडात ती म्हणताय तर बंद केली मी ती, द्या आता त्या 2-3 दिवसाच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. आता नाही केलं तर आपल्या नावाने ओरडायचंच नाही भाऊ. 2024ला काय झालं म्हणून इतका भयान दिवस उगलेला तुमचा राजकीय करिअरचा बरबाद झालेल्याचा कधीच तुम्हाला बघायला नाही मिळाला. हो, कारण मराठ्याचे पोरं आता गप नाही बसू शकत. 2024 कार्यक्रमात लावणार मराठ्याचे पोरं, खानदानी अवलाद येते. तुम्हाला कळलं मराठ्याचे पोरं काय चीज येत आता 2024. नाही ते 2-3 दिवसाच्यात आमचे विषय सगळ्याची अंमलबजावणी करून टाका. राजकारण तुम्हाला लक लाग.
तुम्ही सरकारला 4 दिवस देताय, 4 दिवसात जर मागण्या मान्य झाल्या नाही तर तुम्ही राजकीय भूमिका घेणार?
नाही नाही, माझं उपोषण सुरू आहे, माझं उपोषण सुरू आहे.
हं.
मी राजकीय स्टेटमेंटच करणार नाही.
हं, बरं.
मी राजकीय कसलीच भाषा त्यांनी मला समोरून किती बोलले तरी मी त्याचं उत्तर देणार नाही.
हं.
हा, पण त्याच्यानंतर मग नीटच करणार. मग यांचे ज्यांचे ज्यांच्या कुमकुम्या आहेत ना सगळ्याच्याच नीट करणार. मग सरकारी आंदोलनं कोणाकोणाचे त्यांच्या बी कुमकुम्या नीट करणार. मग सगळ्यांच्याच करणार. मग आता कोणावरच बोलत नाही सध्या, सगळ्याचा हिशोब करतो मी.
काल गिरीश महाजन बोलले की सगळे सोयरे कायदा हा कायदा टिकणार नाही.
मला बोलायचंच नाही म्हणलं ना, मी राजकीय भाषाच बोलणार नाही. कोणी उद्या कालपासून माझ्यावर काय टीका केल्या मी कोणाला उत्तर देत नाही. 4-5 दिवस झाले मी एक शब्द सुद्धा वापरत नाही, एक सुद्धा. मी सरळ भूमिका ठेवलेली आहे. आता आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा. ती जर नाही केली तर पुढं 2024ला माझ्या नावाने आरडायचं नाही भाऊ की हे काय होऊन बस. तुमच्या सगळ्यांच्या गणितं फेल करणार. फडणवीस किती गणितं लावू द्या, सगळे गणितं फेल करणार, कोलमोडून टाकणार सगळे. त्यामुळे मी काही भाषा वापरत नाही. मला समाजाला राजकारणात जायचं नाही. फडणवीस साहेबांनी आमचा मागण्याची सगळ्या अंमलबजावणी करायची, तेवढंच मला माहीत राहतं. आणि 2-4 दिवसाच्या आत ही विषय संपवून टाकावा अंमलबजावणी त्याच्या. हे भिजत गोंगडं ठेवू नये.
पाटील, तुमच्या ह्याच्यावरून आता असं वाटतं की फक्त फडणवीसच अडथळा आहेत आता.
हेच येतं सगळ्याच येतं. धनगराला कोणाचा अडथळा होता? फडणवीस साहेबांचा अडथळा होता. मुसलमानाच्या आरक्षणाला अडथळा तेच, दलिताच्या तेच, 12 बलुतेदाराच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे, गोरगरीब ओबीसीच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे, मराठ्यांच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे. चालतच ती आहे ना बाबा. जरी ते तुम्हाला दिसतंय हो, तुम्हाला दिसतंय उपसरपंच ते, पण सरपंचाचा काही उपयोग नाही. उपसरपंच सगळं हाकीत आहे. सध्या उपसरपंच देवेंद्र फडणवीस आहे, पण सगळा कारभार हातात त्याचा. फडणवीस साहेबच सगळं मालक. सरपंचाला काही किंमत नाही, उपसरपंच हातात आहे सगळं. चला, नको लय त्रास होतो.
ओके ओके, ठीक आहे.
ओके, ठीक आहे.
डॉक्टर बाईट करून घ्या.